नमस्कार मंडळी, आम्ही पोहोचलो आहोत पंढरपूरला. सकाळचे 5 वाजलेले आहेत. मी तुम्हाला सांगितलं होतं ना लग्नाला जायचं आहे, तर पंढरपूरला पोहोचलो. ट्रॅव्हल्सने गेलो होतो आम्ही आणि पांडुरंगाचं दर्शन इथेच झालं बघा. ट्रॅव्हल्सने गेलो होतो कारण गाडीमध्ये जागा नव्हती. येताना मग गाडीत आलो. तर बघा घरी पोहोचलो. गरवल्याची धावपळ चालली. चला आता वाजलेत किती, 5:20 झालेत. बाहेर अंधार आहे बघा, सगळं चंद्र आहे, सगळा काळोख आहे. आंघोळ वगैरे करून निघायचं आता पटकन. सामसूम सगळीकडे. द्या द्या ब्रश, चला ब्रश कराय. पटकन आंघोळ करून निघायचं. एकेकाचा नंबर लावायचा, नाही तर मग आंघोळीला नंबरच नाही लागणार. आता एक होणार नाही ना. आता रेडी झालं. इथे पण त्यांचं एक घर होतं, तिथे आम्ही आंघोळ वगैरे करून रेडी झालो आणि मग गावात जे घर आहे ना तिथे गेलो. कारण लग्न घर जे असतं ना तिथून निघण्याची म्हणजे तिथून सगळी वरात एकत्र जाणं खूप मजा येते. तर मग तिकडे जायचं होतं, त्यासाठी मग पटापट आवरलं आणि निघालो. आता निघालो, चला चला आधी. सकाळचे आता 7 वाजलेले आहेत. थोडंसं चहा वगैरे घेतला आणि मग पुढे निघालो. इथून अर्धा पाऊण तासावरतीच होतं गावातलं जे घर आहे ते. आणि हॉल जो आहे ना तो दुसरीकडे, मग परत तिकडे यायचं होतं, पण म्हटलं नको, घरातूनच आपण सगळे एकत्र निघूया गावातल्या घरातून. आणि निसर्ग बघा, इथे सगळ्या द्राक्षांच्या बागा होत्या आणि बऱ्याच ठिकाणी द्राक्ष लागलेले पण होते. आता सीझन आलेलाच आहे आणि आज असं सूर्यनारायणांचं दर्शन झालेलं आहे. छानपैकी मोकळं वातावरण मस्त. आता इथे आम्ही पोहोचलो आहोत आणि लग्न घर आहे ना तिथे असं मंडप वगैरे टाकलं होतं. बरेच पाहुणे मंडळी घरीच आले होते. ही आहे नवरदेवाची आजी आणि मावस आजी. बाकी सगळ्यांची घाई गडबड सुरू होती. सामान वगैरे न्यायचं होतं ना जे ते सगळं टेम्पोमध्ये वगैरे ठेवत होते. आणि नवरी पण इकडेच आली होती आदल्याच दिवशी, कारण तिचं जे घर आहे ना ते लांब होतं. हे आहेत नवरदेव. लगीन घर. चला चला. इकडे बघ, तुम्हाला जागा आहे का बसायला? ओ कार्यकर्ते, कार्यकर्ते
कामाचे नाहीत कार्यकर्ते, फोटो काढतात.
कार्यकर्ते टपावर जा, चला आतमध्ये. आधी तू पण याच्यातच ये.
Welcome to my transport service guys.
हाय हाय, थोडी एक आणि हे आणतील काय?
नवीन चॅनल सुरू करणार आहे आता, ओम ट्रान्सपोर्ट सर्व्हिस.
<laughs> कसलं?
फ्री मध्ये करून देणार, फॅमिली मेंबर साठी फ्री.
माझी पण जागा तीच असायची छोटी असताना, तिथून पुढे बघायला भेटतं ना.
हे मी तर बसणार आहे बाई थोडी.
बाबांची बॅग.
तिथे ठेवू साईडला. हा.
बाबा.
आबा आणि आबांची बॅग.
हा.
झालं झालं, आपलं टेम्पो चालला.
काय? 10-15. आता इथे ब्रेकफास्ट करून घेतो आता. इकडे आहे.
व्यवस्थित.
इथे आम्ही साड्या वगैरे चेंज केल्या, ज्या लग्नासाठी आणल्या होत्या ना त्या घातल्यात. आता लवकरच घालून घेतल्या, म्हटलं परत खूप घाई गडबड होते. हे लग्न आमच्या फॅमिली फ्रेंड्समधील एकाचं आहे. कर्नाटक पद्धतीने होतं आहे लग्न, कर्नाटकमधले आहेत ते. तर त्यामुळे थोडेसे जे पद्धत आहे ना त्यांचे, सगळ्या रीतिरिवाज ते थोडेसे वेगळे आहेत. म्हटलं चला आपल्याला अशा पद्धतीचं पण लग्न अटेंड करायला भेटलं की मग सगळ्यांच्या ज्या वेगवेगळ्या पद्धती आहेत त्या बघायला भेटतात. इथे आमचे तीन जे हिरो आहेत ते <laughs> स्टेजवर होते, तर म्हटलं यांचा एक फोटो क्लिक करून घ्यावा.
व्हिडिओ आहे.
इथे आम्ही सगळेजण भरपूर हसत होतो, कारण बघा हा जो नवरदेव आहे ना अगदी लहान होता, लहानपणापासून त्याला पाहिलं आहे आणि तो इतका मोठा झाला आहे, त्याचं लग्न होतं यावर विश्वासच आमचा बसत नव्हता. खरंच मुलं किती पटकन मोठी होतात आपल्याला कळतही नाही.
यांच्यामध्ये अंतरपाट वगैरे अशी पद्धत नव्हती, बसूनच मंगलाष्टिका आहेत ना त्या म्हटल्या गेल्या. सगळ्यांनी अक्षता टाकल्या आणि 12:30चं लग्न होतं दुपारचं. मंगलाष्टिका वगैरे झाल्यानंतर मग सगळ्यांनी जेवण केलं. म्हणतात ना, नवरा येतो नवरीसाठी आणि वराड येतं जेवणासाठी. <laughs> तर सगळ्यांनी आधी जाऊन जेवण केलं. जेवण पण खूप छान होतं. हे बघा इथे मेनू वगैरे, वडा पण होता, अजून बरंच बरंच काय काय होतं. कडक भाकरी यांच्यामध्ये खूप फेमस आहेत. तर कडक भाकरी पण होत्या, बाजरीच्या, दही चटणी. आता हा आहे रुखवत. संसार दिलाय सगळा.
ಇರ್ಲಿಕ್ಕಂದ್ರ ಇದು ನಡೀತದ ಕಳಸ.
कळस हे बघा.
ಪೂಜೆ ಪೂಜೆ ಅದ, ಹಾ ಸಂಸಾರ.
संसार. हा किटली मस्त आहे. ब्लँकेट येतात, ब्लँकेट. हे बघ केवढं आहे.
ಹಂಡೆ ಇದು.
नवरीच्या डोक्यावर हे भरून द्यायचं पाणी. नवरीच्या पाणी आड म्हणायचं. पण केवढं मोठं आहे ते, किती जड आहे.
दिले असतील, पाच दिले.
बापरे. हे काय, मिक्सर, कुकर, थर्मास, इस्त्री, खलबत्ता, फ्रीज, हे आहे कूलर, फ्रीज. लग्न झालं, जेवण झालं आणि एक एक करून सगळे पाहुणे मंडळी निघाले आईस्क्रीम खाऊन. इथे हा जो रिक्षा दिसतो ना, टेम्पो, याच्यामध्ये आईस्क्रीम होती. सगळ्यांनी आईस्क्रीम वगैरे खाऊन मग तसं सगळ्यांना वाटे लावलं. सगळे छान झालं लग्न, सुंदर अगदी. आणि हॉल पण असा ऐसपैस होता, पार्किंगला वगैरे भरपूर जागा होती. आणि 5च्या दरम्यान आम्ही निघालो आहोत आता घरी यायला. आणि दादा पण ड्रायव्हिंग करून खूप कंटाळला होता, त्याला म्हटलं थोडा वेळ मी ड्राईव्ह करते. आणि ते बघा सगळं ज्वेलरी वगैरे तसंच ठेवले, फक्त साडी जी आहे ना ती चेंज केली, कारण म्हटलं प्रवासात साडी वेअर करून कुठे यायचं. मग ड्रेस घातला आणि मी थोडा वेळ ड्राईव्ह केला. म्हटलं अंधार पडायच्या आधी थोडं मी ड्राईव्ह करते, त्यानंतर मग त्या दादालाच करावं लागेल. तर अशा पद्धतीने छान असं लग्न अटेंड करून आम्ही आलो. एका दिवसातच घरी आलो. रात्री निघालो होतो आणि दुसऱ्या दिवशी रात्री आम्ही घरी पोहोचलो. तर चला, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.